माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की जर तुम्हाला ह्या सर्व प्रसंगातून बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणाला गमवायचं नसेल तर उद्या होणाऱ्या आमच्या या मोर्चात तुम्ही सामील व्हा. उद्या सकाळी 9 वाजता गावदेवी मैदान ते ठाणे रेल्वे स्टेशन या दरम्यान मनसेचा हा मोर्चा होणार आहे. नमस्कार, मी अविनाश जाधव, मनसे ठाणे पालघर जिल्हाध्यक्ष. आज सकाळी ठाण्यात जी रेल्वे अपघात झालेला आहे आणि त्यात जवळजवळ 4 लोकांचा मृत्यू झालाय आणि जवळजवळ 8 लोक ही गंभीररित्या दुखापतग्रस्त झालेली आहेत. मला असं वाटतं की हे आज पहिल्यांदा नाही झालंय. जर तुम्ही सेंट्रल रेल्वेमध्ये माहितीचा अधिकार टाकलात तर माहितीच्या अधिकारात तुम्हाला कळेल की दर दिवशी किमान 10 ते 12 लोकांचा अपघातात मृत्यू होतो किंवा त्यांचे हात किंवा पाय हे त्यांना गमवावे लागतात. आणि याच्या विरोधात आम्ही सतत ह्याच्या आधीही बोलत होतो. आता आज जे ऍक्सिडेंट झालं त्यात आमच्या एका महाराष्ट्र सैनिकाने टिटवाळ्याच्या ऑलरेडी रेल्वे प्रशासनाला पत्र दिलं होतं आणि त्यांनी म्हटलं होतं की एक मोठा ऍक्सिडेंट त्या भागामध्ये होऊ शकतो, पण रेल्वे प्रशासनाने हलगर्जीपणा केला आणि त्याच्यामुळे तो प्रसंग टाळता आला नाही. त्याच्या जर पत्राला ची दखल रेल्वे प्रशासनाने घेतली असती तर एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला नसता, आज लोकांना जीव गमवावा लागला नसतं. या सगळ्याच्या विरोधात आम्ही उद्या ठाण्यातील गावदेवी मैदान येथून एक मोर्चा काढतोय आणि हा मोर्चा रेल्वे प्रशासनावर ठाणा रेल्वे स्टेशन येथे जाणार आहे. माझी सर्व प्रवाशांना विनंती आहे की जर तुम्हाला ह्या सर्व प्रसंगातून बाहेर यायचं असेल किंवा तुमच्या जवळच्या कोणाला गमवायचं नसेल तर उद्या होणाऱ्या आमच्या या मोर्चात तुम्ही सामील व्हा. उद्या सकाळी 9 वाजता गावदेवी मैदान ते ठाणे रेल्वे स्टेशन या दरम्यान मनसेचा हा मोर्चा होणार आहे. सर्व रेल्वे प्रवाशांना विनंती आहे, सर्व महाराष्ट्र सैनिकांना विनंती आहे की उद्या सकाळी 9 वाजता तुम्ही गावदेवी मैदान येथे मोठ्या संख्येने उपस्थित राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.